बुलढाण्यात हळद काढण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना चांगले उत्पादन होण्याची अपेक्षा. हळदीला मागील दोन तीन वर्षात दर चांगले मिळत असल्याने जिल्ह्यातील उत्पादक लागवडीत सातत्य टिकून आहे. या हंगामातील हळद काढणीला सुरुवात झाली आहे. बाजारपेठात हळदीचा प्रति क्विंटल तेरा ते चौदा हजार रुपयांपर्यंत दर मिळत आहे. मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक येथील शेतकरी दत्ता खडसे यांनी दहा गुंठे जमिनीत हळद लागवड केली असून जवळपास वीस हजार रुपयांचा खर्च या लागवडीस आला आहे.
सांगा.
हळद.
तुमचं नाव सांगा, काय नाव आहे?
माझं नाव दत्ता नारायण खडसे. माझ्या शेतात हळद अर्धा एकर आहे. तिच्यात दहा कुं दहा क्विंटल होती ती अर्ध्या एकरात चांगली जर असली तर. मिडियम असली तर पाच सहा क्विंटल होईल.
आता हे किती उत्पन्नाचं, किती लाखाचं उत्पन्न होईल?
हे जवळजवळ सत्तर ऐंशी हजार आहे.
अं, खर्च वजा खर्च किती लागला असेल?
खर्च तिले वीस बावीस हजार रुपये.
म्हणजे निव्वळ नफा पन्नास हजार.
कुठं विकता तुम्ही?
वाशिमला.